बाबा, काय लावले संस्कारी संस्कारी? काही नाही होत संस्कारी बनून. तुमच्या वेळचं ते नऊवारी सहावारी, डोक्यावर पदर, हे सगळं गेला. लुप्त झाल्या त्या गोष्टी. आता शॉर्टचा जमाना आलाय. संस्कारी सून पाहिजे म्हणे. काय काय होणार आहे संस्कारी सून करून? तुमची सेवा आणि घरची कामं करण्यासाठी लग्न नाही करायचे मला. माझी स्वप्न आहेत आणि ती इथं तुमच्यासोबत राहून मातीमोल नाही करायची आहेत मला. मला जशी हवी आहे तशी मुलगी मी बघितली आणि आम्ही दोघं लग्न सुद्धा करणार आहोत. त्यामुळे प्लीज तुम्ही आणि आई माझ्यासाठी मुलगी बघायचं थांबवा. स्वीटी, स्वीटी नाव आहे तिचं. एकूण ती एक लाडात वाढलेली. तुमच्या तुमच्या तीन पिढ्यांनी जेवढं कमावलं नसेल ना तेवढं ती एका महिन्याला खर्च करते, कळलं? आणि तसंही तिच्यासोबत बंगला, गाडी, नोकर चाकर हे लग्नानंतर जावायलाच मिळणार आहे. तसाही कंटाळा आला या घरात राहून. ना बसायला जागा आहे ना झोपायला. घेतलं ते घेतलं, निदान पुढचा मागचा विचार करून तरी घ्यायचं होतं. बरं, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आम्ही लग्न मोठ्या हॉलवरती करणार आहोत. त्यामुळे प्लीज ही मळकी बनियान आणि फाटकी साडी घालून आलात ना तर लोक हाकलून देतील. निदान समोरच्या माणसाच्या डोळ्यात डोळे घालून बोलता येईल इतक्या दर्जाचे कपडे तरी घाला. तुम्ही ना नाही आलात तरी काही हरकत नाहीये, निदान तिथल्या लोकांसमोर माझा इन्सल्ट तरी नको व्हायला. <laughs> आणि आज आज त्या जोशांना काय सांगत होता तुम्ही की मुलाला काही पडलेली नाहीये, बापाची काही काळजी वाटत नाहीये, आणि काय ते मूल मूल जन्माला घातलं की संगोपनाची जबाबदारी ही आलीच, बरोबर ना?
तीन वेळचं जेवण दिलं, दोन चार चांगले कपडे घेऊन दिले, मजबुरीसाठी शाळेत घातलं की तुम्ही डंका वाजवायला मोकळे. हे बघा, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, प्रत्येक जण आपल्या मुलासाठी हे सगळं करत असतात. त्यामुळे प्लीज सगळ्या जगासमोर सांगायची काही गरज नाहीये.